सर्वांना जय भीम. दिवंगत बाळासाहेब सुर्यवंशी साहेब यांच्याविषयी मुद्दामच अगोदर काही लोकांनी बोलावं अशी एक इच्छा होती. त्याच्यामुळं काय झालं की साहेबांची जी काही प्रतिमा आहे, साहेबांचं जे काही काम आहे, त्यांची जी काही ओळख आहे, त्यातला काही भाग आपल्यासमोर म्हणजे विशेषतः अनोळखी लोकांसमोर आला तो, आणि हे काम आधी व्हायला पाहिजे म्हणून मी थोडंसं आपल्याला बोलायची विनंती केली. आपण बोललात, खूप खूप धन्यवाद. सूर्यवंशी साहेब साधारण चार एक महिने झाले असतील मला ह्या भिस्तबागच्या याच्यातच ते तीन चार महिने झाले असतील मला वाटतं, जास्त नाही, फिरत होते ते. तर थोडेसे असे थकल्यासारखे वाटले मला, म्हणजे आजारी वाटले आणि त्यांचं काही लक्ष मी ह्याकडे नव्हतं, ते त्याकडे नव्हते आणि नजरानजर झाली नाही, पण तेच माझं त्यांना शेवटचं पाहणं आहे चार महिन्यापूर्वी. त्याच्या आधी आम्ही काही वेळा कार्यक्रमात त्याच्यात त्याच्यात भेटलो आणि आज ते दिसेनासे झाले. सुनबाईंनी किंवा बाकीच्या लोकांनी ज्या काही त्यांच्या आठवणी सांगितल्या, साळवे साहेबांनी आपल्या मेमरीतल्या आठवणीतल्या गोष्टी त्यांनी ज्या काही सांगितल्या, आपल्या आठवणी माणसाला जिवंत ठेवतात. आपल्या मनातल्या आठवणी त्या व्यक्तीला, त्या घटनांना जिवंत ठेवतात. माझ्या मनात ती घटना आहे, ती मेमरीमध्ये आहे, माझ्या मनात आहे, म्हणून मी म्हणतोय की ते मला दिसले आणि ते दिसेनासे झाले. तर हा एक जीवनाचा विचित्र गुणधर्म आहे हा, की माणसं जन्माला येतात, प्राणी जन्माला येतात आणि दिसेनासे होतात, पण त्यांचा त्यांच्याविषयीच्या ज्या काही बऱ्या वाईट आठवणी आपल्या मनामध्ये जिवंत असतात मेमरीच्या रूपानं, त्या मेमरी आपल्याला, ते स्मरण आपल्याला सुखदुःख देत असतं. माणूस तर परत येत नाही, गेलेला माणूस तर परत येणार नाही, परंतु आपल्या मनातल्या ज्या काही आठवणी असतात या आठवणी आपल्याला सुख किंवा दुःख देतात आणि त्याच्यामुळं ती माणसं आपल्याला आपल्या मनामध्ये जिवंत असल्यासारखी वाटतात. हे एक आपल्या मनाचं ते कार्य आहे, आपल्या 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 मेमरीचं ते कार्य आहे. शांत बसा, शांत बसा. आपण कोणत्या कार्यक्रमात आहोत याचं भान ठेवा.
कारण या कार्यक्रम अशा कार्यक्रमात आपण येणं म्हणजे आपल्याला एक वेगळी संवेदनशीलता पाहिजे. आपण लग्नाच्या कार्यक्रमात नाहीत किंवा दुसऱ्या मिरवणुकीत नाही किंवा मनोरंजनाच्या मनोरंजनाच्या कार्यक्रमात नाही. असा जो कार्यक्रम असतो हा फक्त मृत व्यक्तीसाठी नसतो. मृत्यू हा माणसाचा गुरु आहे असं म्हटलेलं आहे. गुरु आहे तो, तो शिकवतो. काय सांगतो तो आपल्याला की आपण पण ह्याच मार्गाने जाणार आहोत. म्हणून मी दिसेनासे झाले जे म्हटलो की माणसं दिसतात आणि दिसेनासे होतात. ती माणसं दिसेनाशी जरी झाली तरी आपल्या मनात मेमरीच्या रूपाने ती जिवंत असतात. आणि म्हणून जी आता जवळची माणसं आहेत त्या जवळच्या माणसांना जास्त आठवणी येतील, कारण हा त्यांच्या दृष्टीनं एक सुख आणि दुःख दोन्हींचा एक प्रसंग आहे. पण जास्त करून दुःख त्यांना आठवणार, दुःखच माणसाला जास्त आठवतं, सुखाचे क्षण कमी आठवतात, परंतु दुःख माणसाला जास्त आठवतं. आणि जीवनाचं स्वरूपही असंच आहे, एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, हे जीवनाचं स्वरूप आहे. आणि दुःख माणसाला जास्त लक्षात राहतं आणि ते सतावतं, आणि याचा आपल्याला भान पाहिजे. बुद्धाची शिकवण अशी आहे की माणूस धडपडतो कशासाठी, जगतो कशासाठी, यातनातून मोकळं होण्यासाठी, दुःखातून मोकळं होण्यासाठी, तणावातून मोकळं होण्यासाठी. हे कळतं माणसाला, पण वळत नाही. कारण काय, आपल्या मनातल्या आठवणींचं काय करायचं, म्हणजे आपल्या मनाचं काय करायचं, हा फार मोठा प्रश्न आहे. कारण आपलं मनच जे आहे ते प्रसंगांना, व्यक्तींना, भूतकाळाला जिवंत ठेवतं. भूतकाळ माणसा भूतकाळ खरं म्हणजे माणसाच्या मनात आहे. भूतकाळ कुठं आहे? भूतकाळ नावाची गोष्टच नाही आणि भविष्यकाळ अजून आलेला नाही. म्हणजे भूतकाळ नाही, भविष्यकाळ नाही, परंतु ते सगळं असल्यासारखं काय वाटतं आपल्या मनातल्या मेमरीमुळं, आठवणींमुळं. आणि त्या आठवणी आपल्याला सुखदुःख देत असतात. बुद्धांची जी बुद्धांचं जे सांगणं आहे की आपलं मन जे आहे हा मन खरा महत्वाचा मुद्दा आहे, मुख्य मुद्दा आहे. या मनातल्या चांगल्या वाईट आठवणी, आता दादांबद्दल जे काही सांगितलं, आणखी बऱ्याच गोष्टी असतील लोकांच्या मनामध्ये, परंतु अशा वेळेला एक बोलायचं का कधी कधी माणूस संकोच पण करतो. पण मी म्हणतो मृत व्यक्तीबद्दल जागृतीपूर्वक बोलावं आणि खरं बोलावं. बाकीच्या गोष्टी बोलण्यात काही मुद्दा नसतो. अशा वेळेला मी किमान आपण आपल्याला त्या व्यक्तीबद्दल काय माहिती आहे, ते कसे जगले, विशेषतः ते त्यांनी चांगलं काय काम केलं. जसं आता सुनबाईंनी सांगितलं, मुलीने सांगितलं, मुलांनी सांगितलं, ती गोष्ट वेगळी, सुनबाई सांगते, हे फार मोठा वेगळा संकेत आहे की त्यांनी ते बाळासाहेब सूर्यवंशी दादा ते आपल्या सुनेबरोबर कसे वागले, ते चांगले वागले म्हणून चांगल्या आठवणी त्या सुनेच्या मनात आहेत. म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये काय करतो या गोष्टी दुसऱ्यांच्या लक्षात राहतात, आपलं कार्य दुसऱ्याच्या लक्षात राहतं. आपण वाईट वागलो किंवा इतरांच्या हिताचं काही केलं नाही तर लोक आपल्याला लक्षात ठेवणार नाहीत, लक्षात राहतच नाही. पण काही अशा महत्त्वाच्या गोष्टी असतात जी माणसं इतरांच्या उपयोगी पडतात, जनहितासाठी आपलं जीवन देतात, अशी माणसं जास्त लक्षात राहतात. आणि सूर्यवंशी दादा त्या निमित्तानं लक्षात राहणार आहे. लक्षात राहण्यासारखंच व्यक्तिमत्व होतं त्यांचं, कारण त्यांनी तसं काम केलेलं आहे. त्यांनी आता सेलटॅक्स इन्स्पेक्टर म्हणून काही त्यांच्या कार्यालयात जे काही कर्तृत्व दाखवलं असेल, आता साळवे साहेबांसारखे काही लोक सांगू शकतात, परंतु आपल्या घरात ते कसे वागले, समाजात कसे वागले, बौद्ध संस्कार संघात कसे वागले, ह्या गोष्टी आपल्या लक्षात राहतील. आपण बाबासाहेबांचं पण आठवण, बाबासाहेबांची आठवण आपण का काढतो, डॉक्टर बाबासाहेबांची आठवण आपण का काढतो? काम तसं आहे, जीवन तसं आहे, समर्पित जीवन आहे, जनहिताचं जीवन आहे, लोकहिताचं जीवन आहे. काहीतरी ध्येयानं पछाडलेली व्यक्ती होती ती आणि म्हणून ती लक्षात राहते. आणि विशेषतः त्यांचा डायरेक्ट संबंध आपल्या जीवनाशी आहे. आज आपण जे आहोत हे त्यांच्यामुळे आहोत, त्यांच्यामुळे. आता बौद्ध धर्मात आपण आता हा कार्यक्रम आपण बौद्ध पद्धतीने घेतो, ही त्यांची देणगी आहे, हे त्यांनी दाखवलेला मार्ग आहे, म्हणून आपण हे करतो. बुद्धांचं तर खूप मोठं काम. बाबासाहेब म्हणायचे बुद्ध माझ्यापेक्षा शंभर वर्षांनी पुढे आहेत, पुढे होते. का असं म्हणायचे ते? कारण बुद्धाला जो शोध लागलेला आहे तो शोध दुःखमुक्तीचा शोध आहे. की माणसाला जे दुःख होतं, म्हणजे माणसाच्या मनाला जे दुःख होतं, त्या मनातलं दुःख कसं कमी करायचं, नुसतं कमीच नाही, नाहीच कसं करायचं, म्हणजे निब्बाण प्राप्ती, दुःखमुक्ती कशी मिळेल प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माणसाला, याचं अनुभवातून मार्गदर्शन बुद्धाने जगाला केलेलं आहे. आणि म्हणून जग बुद्धाला मानतं. बुद्धाला जग का मानतं? की बुद्धानं जो शोध लावलेला आहे आणि तो लोकांना सांगितलेला आहे. शोध लावून ते फक्त थांबले नाहीत, ज्ञान त्यांनी त्यांच्या जवळ ठेवलं नाही, प्रज्ञा स्वतःजवळ ठेवली नाही, त्यांनी इतरांना सांगितली आणि त्यांच्या हयातीतच शेकडो लोक, हजारो लोक दुःखातून मुक्त झाले, ऍक्च्युअली मुक्त झाले. आपल्याला कधी कधी वाटतं आपण जर आता स्वतःला प्रश्न विचारला तर आपण दुःखातून मुक्त होऊ शकतो का, तर आपल्या मनात आधी शंका निर्माण होईल, असं कसं?
जीवनामध्ये दुःख असणारच आहे, सुखदुःखाशी सुखदुःख हे असणारच आहे हे आपल्याला वाटतं. पण बुद्धाचा शोध असा आहे, सुख असणार आहे तो काय प्रॉब्लेम नाही, सुख हा काय प्रॉब्लेम आहे, दुःख हा प्रॉब्लेम आहे. पण या दुःखातून मुक्त होऊ शकतो हे बुद्धानंच सिद्ध करून दाखवलं. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी त्यांना ते निब्बाण, दुःखमुक्ती, बुद्धत्व हे मिळालेलं आहे त्यांना पस्तीसाव्या वर्षी. आणि ऐंशीव्या वर्षापर्यंत ते जगले. आणखी पुढे पंचेचाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्ष त्यांनी काय काम केलं? माणसाला एकदा दुःखातून मुक्त झालो, चिंतेतून मुक्त झालो, भयातून मुक्त झालो, मेमरी आहेत पण मेमरी आपल्याला त्रास देत नाहीत, मनात आठवणी आहेत त्या आठवणी आपल्याला त्रास देत नाही, अशी अवस्था जेव्हा मनाची येते ती निब्बाणाची अवस्था आहे. आठवणी कुठे जाणार नाहीत, पण आठवणीने जे आपलं मन विचलित होतं, डिस्टर्ब होतं, कंपित होतं, चित्त कंपित होतं, चित्तम यस्य न कंपती, जसं महामंगल सुत्तामध्ये म्हटलेलं आहे, ज्याचं चित्त कंपित होत नाही तो बुद्ध आहे, तो अर्हत आहे. आणि हा अनुभव प्रत्येकाला घेता येण्यासारखा आहे, प्रत्येकाला दुःखातून मुक्त होण्यासारखं आहे, सारखी शिकवण आहे धम्म. हे बुद्धाने जगाला दाखवून दिलं, सिद्ध करून दाखवलं. त्यांनी फक्त तत्वज्ञान नाही सांगितलं. ज्ञानी लोक खूप पडले जगामध्ये, ज्ञानी लोकांची कमतरता नाही. मी तर म्हणतो आता ज्ञान इतकं स्वस्त आणि सोपं झालेलं आहे. जे आता बाबासाहेबांच्या काळात किंवा त्यांच्या आधी ज्ञान एवढं सोपं नव्हतं, म्हणून बाबासाहेबांना सांगावं लागलं शिका शिका, शिक्षण घ्या. हे का सांगावं लागलं? शिक्षण आपल्यासाठी तर अवघडच होतं, फार कठीण होतं, पण इतरांसाठी सुद्धा शिकवण शिक्षण ही एक दुर्मिळ गोष्ट होती. काही विशिष्ट वर्गासाठी ती शिकवण होती. म्हणजे काहींनी शिकायचं, काहींनी फक्त युद्ध करायचं, काहींनी व्यापार करायचा आणि काहींनी लोकांची गुलाम म्हणून सेवा करायची, ही ती पद्धती होती. बाबासाहेबांना हे सांगावं लागलं की शिका. पण आज शिकण्याची आज आज काय परिस्थिती आहे? आज तुमच्या जवळ, तुमच्या खिशात ज्ञान आहे. तुम्ही मोबाईल जरी ओपन केला तरी त्याच्यामध्ये तुम्हाला ज्ञानाचे अनेक काही फाईल्स मिळतात, काही वेबसाईट्स मिळतात आणि ज्ञान आपल्या जवळ आहे. शिक्षण ही आजकाल तेवढी दुर्मिळ गोष्ट नाही, परंतु फक्त ज्ञान मिळालं म्हणून माणसाला दुःखमुक्ती नाही मिळत. दुःखमुक्तीचं ज्ञान मिळालं तरी दुःखमुक्ती मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की दुःखमुक्ती मिळवण्याचं जे तंत्र आहे जी पद्धती आहे ती बुद्धानं शोधलेली आहे. त्याला सती म्हणतात, त्याला जागृती म्हणतात, त्याला आत्मभान म्हणतात. आत्मभान म्हणजे काय? सती जागृती म्हणजे काय? आपल्या विचारांचं भान, आपल्या आपल्या विचारांचं भान, विचार म्हणजे मेंदूचं भान, आपल्या मेंदूचं भान असलं पाहिजे. आपल्या चित्ताचं म्हणजे इमोशन्स म्हणजे भावनांचं भान असलं पाहिजे. आपल्या जाणीवांचं भान असलं पाहिजे. आपल्या शरीराचं भान असलं पाहिजे. आणखीन त्यांनी तंत्र सांगताना असं सांगितलं, आपलं जे श्वास आहे, शरीर जे आपला श्वास घेतं सोडतं, या श्वासाचं भान पाहिजे. त्याला आनापान सती असं म्हटलेलं आहे. तर ह्या आनापान सतीमुळं, हे भान ठेवल्यामुळं काय होतं, आपल्याला जीवन समजायला लागतं, जीवन आपल्या लक्षात येतं. आणि जीवन आपल्या जेव्हा लक्षात येतं तेव्हा आपल्या मनातल्या मेमरीतल्या ज्या सुखदुःखाच्या भावना आहेत त्या भावना आपल्याला लक्षात येतात. आणि त्या लक्षात आल्यामुळं दुःखाचं जे ओझं आहे हे क्रमाक्रमानं एक एक करून कमी कमी होत होत जातं आणि निब्बाणाची आणि बुद्धत्वाची प्राप्ती होते. हे हे सूत्र आहे, हे सूत्र आहे. जसं एखाद्या गणितातलं सूत्र असतं आणि त्या गणिताच्या सूत्रातून जसं ते गणित सुटतं, काय म्हणतात ते उदाहरण सोडवलं जातं, त्याचं उत्तर मिळतं, तसं बुद्धानं जीवनातलं हे दुःखमुक्तीचं सूत्र त्यांनी शोधून काढलं आणि त्यांनी जगाला सांगितलं. त्यांच्या हयातीत अनेक लोक त्या मार्गावर गेले, दुःखमुक्त झाले. आज मात्र आपल्याला ज्ञान असून पण आपण पाहतो जगामध्ये अं, दुःखाची संख्या वाढत चाललेली आहे, युद्ध वाढत चाललेले आहेत. आणि आत्ताचे जे दुःखाचं जे काही एक स्वरूप आहे आजचं आणि इथून पुढचं, हे सायकोलॉजिकल जास्त आहे, हे मानसिक जास्त आहे. पूर्वी मानसिकच होतं, पण आत्ता जास्त गुंतागुंतीचं झालंय. कारण ह्या तथाकथित या डेव्हलपमेंटमध्ये, या विकासामध्ये, या ज्ञानामध्ये कधी कधी माणसं हरवत चाललेली आहेत, माणसं स्वतःपासूनच तुटत चाललेली आहेत, कुटुंबापासून तर, तर कुटुंबाचं विभाजन हा तर आजचा फार मोठा चिंतेचा विषय आहे. हे आता सूर्यवंशी कुटुंबातून किंवा दादांच्या ह्याच्यातून जसं आता ताईने सांगितलं की त्यांनी चार भावंड एकत्र, मुलं एकत्र ठेवली, सुना एकत्र ठेवल्या, नातवंड एकत्र ठेवली. हे कसा कशाचं द्योतक आहे, हे कशामुळे होतं? त्यांना धम्म समजला होता, त्यांना ते सत्य समजलं होतं आणि ते आपोआपच माणसाच्या माणसाच्या एक मनामध्येच ते एक अशी धारणा तयार होते, एक भावना तयार होते की माणसं जपली पाहिजेत, माणसं एकत्र ठेवली पाहिजेत. एकत्र असलं असलं तरच हित आहे माणसाचं. आणि तुम्ही विभाजित झालात म्हणजे विघटन, संघटनेचं विघटन झालं की यातनांना यातना ह्या आधीच यातना आहेत त्या आणखीन द्विगुणित त्रिगुणित आणि अनेक पटीनं त्या वाढत जातात. आणि आजचं आपण स्वरूप पाहतो समाजामध्ये, समाज दिसतो पण संघटन नाही.
समाज दिसतो पण संघटन नाही, संघटन नाही. ते संघटन का नाही? तर मनुष्य जास्त ह्या अति सुखलोलुपतेमुळे, अतिज्ञानामुळे सुद्धा आत्मकेंद्रित झालेला आहे, स्वतःमध्ये अडकलेला आहे. पण तो स्वतःमध्ये अडकलेला असला तरी स्वतःपासून लांब आहे, तो बाहेर व्यस्त आहे जास्त. तर या सगळ्या गोष्टी का बोलायच्या आज आपण? जीवनाचं स्वरूप आपल्याला मृत्यू लक्षात आणून देतो की कसं जगलं पाहिजे, आपण आपल्या स्वतःकडे कसं लक्ष दिलं पाहिजे. आणि ते लक्ष देण्याचं जे काही तंत्र आहे ते बुद्धाचं जागृतीचं तंत्र आहे. आणि या तंत्राला धरून आपण आपल्या जीवनामध्ये काही रूपांतर घडवून आणलं पाहिजे, परिवर्तन घडवून आणलं पाहिजे. आणि प्रत्यक्ष अनुभव, बुद्धाला जो अनुभव आला तो आपण घेतला पाहिजे. बाबासाहेबांनी बुद्धाला शंभर वर्ष पुढं होते ते असं म्हणतात. त्याचं कारण असं आहे की जणू काही बाबासाहेबांना असं सांगायचं की आता आपण ह्या अस्पृश्यतेच्या आणि जातीयतेच्या कचाट्यातून बाहेर पडू काही दिवसांनी. आता पडलेलो आहोत आपण, बऱ्याच अंशी बाहेर पडलेलो आहोत. पूर्वीचे आता जे लोक वयस्कर आहेत त्यांना जुने दिवस माहिती आहेत, नवीन मुलांना ते माहिती नाहीत. म्हणून आपल्याला ते जास्त गोष्ट लक्षात येते की आपण काय होतो आणि काय झालो. बाबासाहेबांना जणू काही हे लक्षात आलं होतं की माझी माझे लोक, माझी माणसं या अस्पृश्यतेच्या, जातीयतेच्या कचाट्यातून बाहेर पडतील, शिक्षण मिळेल त्यांना, त्यांना नोकऱ्या मिळतील, त्यांना पैसे मिळतील, त्यांना घरं मिळतील, सगळं मिळेल. पण ते दुःखातून मुक्त होतील का? चिंतेतून मुक्त होतील का? यातनेतून मुक्त होतील का? संघटन राहील का? माणसं एकमेकांना विचारतील का? जसं आता पढे लिखे लोगों ने धोका दिया असं एक नाही का प्रसिद्ध त्यांचं विधान आहे. का असं का म्हणायला लागलं बा? शिका, एका बाजूला बाबासाहेबांनी सांगितलं शिका आणि दुसऱ्या बाजूला ते म्हणतात पढे लिखे लोगों ने धोका दिया. हे का? तर नुसता शिक्षणाने माणूस शहाणा होत नाही. माणूस शहाणा होतो ते जागृतीमुळं, भान आल्यामुळं, स्वतःचं जीवन समजल्यामुळं. तर हे सूत्र बुद्धांनी सांगितलेलं आहे आणि म्हणून बाबासाहेबांना बुद्ध हे फार पुढचे वाटत होते आणि बुद्ध धम्माशिवाय जगाला पर्याय नाही असं देखील त्यांनी संदेश त्यांनी लोकांना दिलेला आहे. या बाबासाहेबांच्या संदेशाला धरून बाबा सूर्यवंशी साहेब हे थोडं तरी काम करत होते. बौद्ध संस्कार संघाच्या निमित्ताने भाऊसाहेब देठेंना मी धन्यवाद देतो, त्यांचं पुण्यानुमोदन करतो. काही गोष्टी त्यांनी रुजवलेल्या आहेत. नगरमध्ये मला वाटतं भाऊसाहेबांचा बौद्ध संस्कार संघ आणि साळवे किंवा सूर्यवंशी साहेब किंवा आपण काही लोक हे याच्या निमित्तानं काही वातावरण जिवंत आहे आणि मी म्हणतो याच्यापेक्षा मोठं काम नाही.
धम्मप्रचारापेक्षा मोठं काम नाही. तुम्ही मनोरंजन तात्पुरतं असतं नाही का? आता गाणं आपण ऐकलं संपेल ते, काही तुम्ही ज्ञान घेतलं संपेल ते, नोकरी रिटायरमेंट नंतर संपते, पैसा संपतो, सगळं सगळ्या गोष्टी संपुष्टात येतात. परंतु धम्म ही अशी गोष्ट आहे जी स्वतःचं भान आणून देते, जीवनाचं भान आणून देते, जगण्याचं भान आणून देते. आणि ती असं म्हणतात, धम्म हा माणसाला मरू देत नाही. अप्पमादो अमत पदं पमादो मच्चुनो पदं अप्पमत्ता न मियंती ये पमत्ता यथामता. धम्मपदातली गाथा आहे. ती गाथा अशी सांगते की जो जागृत मनुष्य असतो तो कधीही मरत नाही. जो भानावर असतो, ज्याला धम्म समजतो, तो कधीही मरत नाही. आणि जे अजागृत असतात, जे भानावर नसतात, ते मृतवतच असतात, मेल्यासारखेच आहेत ते. आणि आता आपल्याला मानसशास्त्र सांगतं की माणसाचं ऐंशी नव्वद टक्के माइंड जे आहे, मन जे आहे, हे अनकॉन्शियस असतं, अजागृत असतं. अजागृत असतं म्हणजे मृतवत असतं. माणूस फक्त दहा वीस टक्के जागा असतो आणि तेवढाच जिवंत असतो, बाकी मृतवत असतं. बुद्धाची बुद्धाची जी शिकवण आहे हे अनकॉन्शियस माइंडला, अजागृत मनाला कॉन्शियस मध्ये, जागृत मध्ये कन्व्हर्ट करण्याची शिकवण आहे. तर बोलण्यासारखं खूप काही आहे. हे प्रॅक्टिकल मुद्दे आहेत, हे ज्ञानाचे मुद्दे नाही. हे फक्त ज्ञान पाजळण्याची गोष्ट नाही, हे प्रॅक्टिकली करण्याची गोष्ट आहे. दादांच्या या जाण्याच्या निमित्तानं त्यांच्या जीवनाकडे पाहून या प्रॅक्टिकल गोष्टी आपण केल्या पाहिजे. त्यांनी त्या केल्या, त्यांना जेवढं शक्य झालं त्या तेवढं त्यांनी केलं. हे सोपं नाही, ही गोष्ट सोपी नाही, कारण आपण आपल्या व्यवहारा व्यवहारामध्ये इतके हरवलेले असतो, पैशामध्ये इतके हरवलेले असतो, कौटुंबिक जबाबदाऱ्यामध्ये इतके हरवलेले असतो आणि समाजाच्या ज्या चालीरीती सांभाळण्यात आणि सण समारंभ सांभाळण्यात आपण इतके हरवलेले असतो की आपलं जीवनच आपल्याला समजत नाही, कळत नाही. बुद्धाची शिकवण, बाबासाहेबांची शिकवण ही आपल्याला ही गोष्ट लक्षात आणून देते की भानावर आलं पाहिजे, सतीची प्रॅक्टिस केली पाहिजे, जागृतीची साधना केली पाहिजे आणि हेच फार मोठं काम आहे. बौद्ध संस्कार केंद्रामध्ये सुद्धा या गोष्टी आता प्रॅक्टिकल गोष्टी, काही वर्कशॉप भरवले पाहिजेत, घेतले पाहिजेत आणि ह्या गोष्टी आपण पुढं नेल्या पाहिजे. दादांना मी या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी मी आदरांजली वाहतो आणि त्यांच्याविषयी काही लोकांनी आधी जे सांगितलं त्यांच्यामुळे काही गोष्टी नव्यानं मला लक्षात आल्या, तर त्या गोष्टी आपल्या सगळ्यांना देखील प्रेरणादायक ठरतील अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. दादांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
उपासक आणि उपासिकांनो, व्यवस्थापनेनुसार कार्यक्रमाच्या रूपरेषेनुसार.